आई, तुम्हाला म्हटलं नाही मी, तुम्ही भांडे घासायचे राहू दे, तुम्हाला वावरात जा लागते. मी घरीच आहे आई, माझ्या कॉलेजला पण सुट्टी आहे आज.
सविता, मला असं वाटते एकटी तू किती करशील. राजाचा डब्बा दे, घरचा स्वयंपाक पाणी कर, लेकरायचं पाय किती करा लागते, पोरले ट्युशन नेऊन घाल. बरं जाऊ दे ना, घासले नाही भांडे एवढे, बाकीचं राहिलेलं तुला करावंच लागते दिवसभर. सविता, लाव बरं फोन सविता काकूले, बाहेर निघाला काय तर. चल पटपट, आणि माझा डबा दे ना बांधून, तू स्वयंपाक केला ना तू?
हा बाई, आता डबा बांधतो.
आता नाही बी, कुठे गेले चिंताजी बाबा? रात्री बी उशीर आले.
आई घ्या आई डबा.
सविता, लावला का फोन सविता काकूले?
आई मी लावला फोन, पण सविता काकून फोनच नाही उचलला. तुम्ही लावून पहा बरं.
ते सासरे कुठे गेले सविता?
आई बाबा मला दिसूनच नाही राहिले, रात्री वेळाने येतात आणि सकाळीच चालले जातात, काय माहित कुठे चालले तर. घ्या डबा घ्या, मी लेकराचं पाहतो.
काय करा बाई माणसाचं, जाऊ दे. वावरातलं पीक आलं काय वाया गमावतं. चार बाया सांगितल्या येथून घेतो कापूस. लक्ष्मी होय घरातली. सीताबाई केली त्या दिवशी बोंड बांध फुटलं होतं, आता तर लय फुटलं असेल वावर. आता तर मी तर म्हणतो येईन क्विंटल दीड क्विंटल कापूस.
सुषमा काय मी निघाली की नाही निघाली तर? थांब, सुषमाला फोनच करून पाहतो मी.
सविताबाई, चला सविताबाई.
आली वाटते सुषमाबाई, जमलं. सुषमा आलीच मी. सविता तू कुठे निघाली डब्बा घेऊन? हम्म, महिला मंडळनं डबा पार्टी ठरवली वाटते. रोशनीचे बाबा तुम्हाला दिसते मोठं महिला मंडळ. कामाला चालली ना मी शांताबाईच्या इकडे, कापूस यायला चालली. तर कपडे गिपडे काहीच नाही घेतलं, कुठून घेऊ? काही जाग्यावर राहिलं काय तुमची सून आली तेव्हापासून? शांताबाईने सांगितलं एक कपडा घेजो म्हणून. चला चल शांत, तुमची बी मजुरी करतो मी माझ्यासोबत. चल बरं सविता, येतोच मी त्या संग आता. डबा पाठीला चालली की कापूस यायला चालली तर चल. मी तर कधी जीव तोड तोड खरं सांगशील तरी माझ्या घरातले येले ना माझ्या नवऱ्याले माझी गोष्ट खरी नाही वाटत.
चिंताजी बाबा, तुम्ही दारू पिले काय? वा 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 चिंताजी बाबा, किती चांगलं केलं चिंताजी बाबा तुम्ही. माझ्यासाठी बी आणा, आपण मस्त दोघं नवरा बायको दारू पिऊ, मस्त डान्स करू, लोक पाहतील आपल्याला, मग मज्जाच मज्जा चिंताजी बाबा. वा.
शांती खरंच काय? वा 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 शांती, ते माया मनासारखंच केलं शांती. थांब अजून आणतो एक एक शिसा आणतो मोठाच्या मोठा. शांती शांती तुला उड्या बी मारता येतात काय? शांती मला लय चांगली वाटत तू, अशा उड्या मारताना दिसली की. मार मार शांती मार. ऐक रे, तुला काय वाटतं शांती, मला बी उडी मारता येते, पाय कशा उड्या मारतो मी. अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ.
शांती कुठे गेली शांती? माय माय शांताराम, ओ शांताराम, शांताराम तुला आवाज नाही राहिला का? आवाज देऊन राहिली मी तर. मारू का एक चापट तुले? शांती तूच तर म्हणत आता आपण डान्स करू मस्त. आता मला प्रॅक्टिस करू दे ना मस्त लोकांसमोर डान्स करायसाठी. अरे शांताराम भाऊ, अभी तर मैं जवान हूँ. बाई बाई थांबा, तुमच्या घरचा मालक होय काय? त्याने दारू चढली, त्याच्या तोंडावर पाण्याचे झाप मारा जरा. ओ दादा, माझा भाऊ होय तो, घरचा मालक नाही होय. थांबा बरं त्याले. हो शांताराम भाऊ, अरे थांबा थांबा. शांती, अरे शकुनाबाई, तू तू कधी आली शकुनाबाई? माय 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 माय, शांती होती ना आता. शांतीने सांगितलं मला माझ्यासाठी दारू आणा म्हणे तुम्ही. शांताराम हे असं शोभते का तुले? का रे कुठून आणले पैसे? शकुनाबाई आता मला पैशाची काही कमी नाही. वावरातला कापूस शिकला नाही दोन दिवस. शांतीला माहित नव्हतं. आता आता शांतीने मला दारू मागितली. जमला आता. आता मस्त नवरा बायको आम्ही दारू पिऊ, डान्स करू. बाई थंड पाण्याने अंग धुवा भावाचं, त्यात उतरून दारू. चला येतो आम्ही, घेऊन जा घरी येईल. शांताराम पाहिलं लोक काय म्हणून राहिले तुले? शोभते का तुला दारू पिणं एवढाली? ते शांतीला माहित झालं तर काय म्हणेन? शांतीला माहित आहे शकुनाबाई. चल मी शांतीसाठी दारू आणायला चाललो. मोठा शीत आणा म्हणजे मोठा. चल त्या घरी नेऊन घालतो मी. माझ्या घरी बी नेशीन तर माझ्या सुनात घरी नावं ठेवतीन. चलले म्हणे दारू पिऊन. चल त्या घरी नेऊन घालतो मी.
का पुष्पा गेलती मग भाऊबीज करायला? आलता का त्या भाऊ घ्यायला तुले? हा सुषमाताई गेली होती ना, कायची माय दोन तीन दिवस राहिली, चालली आली.
घेतले होत्या भावानं मग तुले साडी गिळी, पिंकीले कपडे?
हा सुषमा घेतली, साडी घेतली, कपडे घेतले, पाहुणचार बी केला आणि आम्ही चालला आलो बाई. काय करतो माणसाले बोलावून, माया भाऊ करत जाय, जवळ बोले बोला जवळ बोले बोला. पण मागच्या वर्षी बाई तमाशे केलते ना, माझ्या बापाच्या घरी आले आणि माझ्या बापासंग भांडणं केले. मग यावर्षी बाई पिंकी आणि मी गेली आणि चालली आली बाई.
बरं केलं पुष्पा, असंच करा. कुठे बी आपण दोघीच जणी चाललं जावा. असा नवरा असला तर काय कामाचा हो, बायकोची बेइज्जती करणारा.
पुष्पा, सुषमा दोघं जणी आला का तुम्ही? सविता, शेवंत मावशी ह्या येऊन नाही राहिला काय?
शांताबाई मी तर म्हणतो आपण चलतो होय, अतिच टाइमपास होऊन राहिला. सविताबाई आपच वावर माहिती आहे तिले.
शेवंता मावशी दोघी जणी तिला फोन करून देतो, तुम्ही दोघी जणी या म्हणा, आम्ही तिघी जणी चलतो होतो. कसं शांताबाई हातभार कापूस जास्त झाला तेच त्या फायदा होते. तसं कर पुष्पा, मग थांब मी फोन लावतो सविताले.
हॅलो सविता, सविता निघून नाही राहिली का तू? माझ्या इकडे कामाला येऊन नाही राहिली का कापूसाच्या आले?
शांताबाई येऊन राहिली ना मी. पाहि ना रोशनीचे बाबा म्हणतात मी बी येतो. कुठे चालल्या तुम्ही? तर डबा पाटील चालले की कापूस चालले? शांताबाई रोशनीच्या बाबाला बी घेऊन राहिली मी.
बरं येऊ दे मग, होऊन जाते सगळं जणांचं. आणि शेवंता मावशीला बी आमच्या सोबत वाट पाहिन ते.
आणतो आणतो, ठीक आहे ठेव.
चला मग आपण चलतो. हो
का शांताबाई भरलं फुटलं असेल ते वावरतं?
हा ना मग आता पाच जण झाले ना. पाय ना रोशनीचे बाबा येऊन राहिले म्हणते महादेव भाऊ. बरं ना मग एखाद दिवशी होऊन जाते पुष्पा, राहिलं सुले उद्या करू.
हा शांताबाई तसं करतो. शांती, अ शांती गेली काय वा? अ शांताबाई
माहिती शेवंता मावशी चल ना.
तुझा माहिती मला आवाज बी नाही दिला व दाराशी उभी राहिल्यावर. मी वाटच पाहून राहिली घरांनी, आता येतील मग येतील.
बरं तू चला आमच्यासोबतच. सविता आणि महादेव भाऊ दोघं जण येऊन राहिले. डब्बा नाही घेतला काय?
माझ्या सुनीचा काय स्वयंपाक होते काय माझ्या शांती, त्यातली देतो मला घासभर पोळी. चल सुनबाई काय करून राहिली तू? बाबा दारूची बॉटल शकून आते काय झालं बाबाले? सविता तुझी सासू कुठे गेली? सांगून होता सासूले घरात आहे काय? नाही माझी सासू घरात नाही, वावरात गेले. काय झालं? त्या सासऱ्यांना दारू पिली लई मोठी, कापूस शिकला मग ते वावरातला चोरून चोरून कापूस आणला दोनदा. पाहिजो सांगू नको शांतीले, नाही तर त्याले मारठोक करीन, भांडण करीन त्याच्यासोबत. शकून ते अशी चोरी करणं घरच्या वावरांनी चांगलं आहे काय? आज आपल्या घरच्या वावरात करली, उद्या दुसऱ्याच्या वावरात करतील आणि तुम्ही म्हणता सांगू नको अजून. आणि दारू पिणं, आई चार पाच बाया घेऊन वावरांनी गेल्या कापसाले आणि बाबांना म्हणता चोरू चोरू कापूस शिकला. सांगा अशी कामं चांगले आहेत काय? थांबा तुम्ही घेणारे शांताराम चटणीच करतात ती आता. राजाजी इकडे या बरं, इकडे या लवकर. शांताराम मी चालली माझ्या घरी, माझ्या सुना माझ्या पोरं मला कल्ला करतील. पाय तू काय आहे तर. हाय व शकून आत्या, तुम्ही काय चालल्या काय? थांबा राजाजी घरी आहेत. अहो माय बी शांताराम पडला काय रे? पडू द्या पडले तर, ते जे समजलं पाहिजे. बायको एवढी मेहनत करते आणि नवरा दारून ती गमावते आणि एवढं दारू पिणं चांगली आहे काय पडेपर्यंत? सविता काय? अरे बाबा कोण खाली झोपले? ते बाबा पडले दारू पिऊन, झोपले नाही. अटक त्या बापाले. मी चालली माझ्या घरी.
पाहिजे बा सुषमा, आरामशीर उतरतो, पाणी आहे मागून.
हा शांताबाई उतरतो मी बरोबर.
आणि चला मग सगळ्या जणी, कपडे बी नेले मी.
पाहून घे सुषमाबाई, शांताबाई बरं झालं का नाही सविताबाईले म्हटलं मागून ये म्हणून महादेव सोबत. आपलं जरासं गॅसनं जास्त होऊन जाते, तेव्हा शांताबाईले मजुरी कमी लागते.
हा माय पुष्पा, कोणाचं बी हिताचंच असतं व पुष्पा, म्हणून ते देव चांगलं करते. चल.
सविता इकडून ये शॉर्टकट. आली आली रोशनीची बाबा, थांबा आता थांबा, मला भीती वाटते बरं. <laughs> सविता तुला भीती वाटते? लोक तर तुला भेतात आणि तू म्हणतो मला भीती वाटते. रोशनीची बाबा आता कापूस येत जा भर भर, मै मजाक नका करत जाऊ. आणि तुम्हाला पहिले सांगून देतो, सगळ्या बायासमोर मै फुतरी करसान काय, नाही तर मी ऐकणार नाही. तो ती डबा ठेवून चालली येईन मी घरी. सविता तू डबा ठेवून देशील, मग पोटभर जेवण तरी घेईन, तसं करतो तू, नाही तर डबा एकटीचाच आणला असेल ना, मी काय करू जेवण. रोशनीची बाबा सगळं तर डबा असते शिल्लक शिल्लक, एक एक कोर घेतला सगळ्याच्यातला, एक पोळी बनते, एक पोळी याच्यातली, दोन पोळी जेवण होते. चला शांताबाई म्हणेन अजून उशीर झाला उशीर झाला, मजुरी कमी देईन. बरं झालं मी रोशनीच्या बाबाले आणलं, दोन मजुरी हातात माया, आणि रोशनीच्या बाबाले देत नाही मजुरी, मीच घेऊन घेईन एखादी साडी माडी पाहिन ना आता.
आता मी पराठे तुला फुटेल पाहिजे होती, पराठे तर काहीच फुटेल नाही.
शांताबाई का वावर फुटलं नाही काय?
हा ना सुषमा, मी विचारच करून राहिली, पराठे फुटेल असती, हे मोठ्या बाया आणल्या आणि पराठे तर काहीच फुटेल नाही.
शांती तू तुम्हाला भली फुटली पराठी? अ पुष्पा इकडे ये ना. आली आली. सुषमाबाई शांताबाईची पराठे कोण वेचून नेली वाटते, मी तर त्या धुरा ऐकून आली, काहीच नाही. शेवंता मावशी पण घ्या, मी वेळेवर आलो का नाही, तुम्ही अजून कापूस याच्याला भिडल्या नाही. सविताबाई पाहि ना शांतीची काप पराठी काहीच फुटेल नाही, आठ दिवस झाले ना. शांताबाईने बाया आणल्या वाटते कापूस याच्यासाठी. हा सखाराम भाऊ, पण कापूस तर काहीच फुटेल नाही. शेवंत मावशी कसा फुटेन कापूस? तुम्ही रोज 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 कापूस येत तर कसा फुटेन? शांताराम भाऊ तर रोज कापूस यायला येत जात, फक्त आज नाही आले, रोज भेटले मला.
काय म्हटलं सखाराम भाऊ, डबल सांगा एकदा.
अरे शांताबाई, शांताराम भाऊ म्हटलं रोज रोज कापूस यायला येतात, आज नाही आले. आणि शेवंत मावशी म्हणते की पराठी फुटेल नाही, तुम्ही रोज रोज कापूस येत तर कशी पराठी फुटेन सांगा.
सखाराम भाऊ थांबा थांबा थांबा,
काय झालं शांताबाई, त्या बायांना तर कापूस यायला नाही सांग आता, एवढ्या मोठ्या बायाची मजुरी तुझ्या त्याच्या अंगावर बसली आता.
बायाची मजुरी बसली अंगावर सखाराम भाऊ, पण तुम्हाला दिसले काय चिंताजी बाबा रोज कापूस नेतांनी?
हा शांताबाई मी बोललो एक दिवस, का रे बा शांताराम कापूस यायला आला का? हा म्हणे बा बोंड बाण बोंड बाण खाली पळून राहिलं, त्याच्यापेक्षा येथून घरी नेलं बरं होते. मग आता आम्हाला काय वाटलं बापा, शांताबाईनं धाडलं शांताराम भाऊले, रिकामे कामं करतात, जा बा वावरांदे आणा कापूस येतो येतो, बाया कमी लागतात. मला काही माहित नाही शांताबाई, नाही तर मी तर त्या घरा ऐकून आलो असतो सांगायसाठी तुले. चल बापा शांताबाई, मग वावरांदी बाया आल्या असतील. शांताबाई शांताराम भाऊची लय हिंमत वाढली पण आता चांगलं नाही शांताबाई, पण असं तू एवढी मरमर मरमर करतो आणि माणूस असा करते, सांग काय कामाचं. शांताबाई मी म्हणूनच पण सविताले शांताराम भाऊ दिसले नाही, शांताराम भाऊ दिसले नाही.
फोन घ्या महादेव भाऊ, सांगा नवरा असा करते तर बैची जाते ना काय करा एकटीनं. मग बायको बोलली, मग शेजारी पाजारी म्हणतात की बायकोच बदमाश आहे, बायकोच बदमाश आहे, नवऱ्याने घालून पाळून घालून पाळून बोलते. सांगा काय करू मी आता. बरं सून आली, लग्नाचा पोरगा आहे, जवळ माणूस आला, शोभते का या माणसाचे धंदे करणं?
पाय बाई शांती, आमची लागल्यास मजुरी देऊ नको, पण भांडण नको करू बाई त्या घरांनी. पाय व माय बाई, मी आता रोशनीच्या बाबाला आणलं, म्हटलं चला तुमची बी मजुरी होते साडी घ्यासाठी.
सविताबाई काही काळजी करू नको, मी सगळ्याच्या मजुऱ्या देऊन देईन, मी काही करेन, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ.
चल सविताबाई डबे घेऊ, नाही तर जेवण करून घेऊ. चल शांताबाई जेवण घेऊ करून. शांताबाई चल, असे नवरे असले तर काय कामाचे.
चिंताजी बाबा तुम्ही बरं नाही केलं आता.
जाय सुषमा, का डबे काढतो, चल आपण जेवण करू आणि चाललो जाऊ घरी. असं समजू की डबा पाटील आलो शांताबाईच्या वावरांदी. हा शांता मावशी थांब, डबे आणतो मी. शांताबाई कोण सुस्त पडली शांताबाई? शांती टेन्शन नको घेऊ ना तू, नाराज नको करू. शांती शांती आता माय काय झालं शांताबाईले? उठू उठू बसली होऊन राहिली, रांग टाकून देऊन राहिली. नाही नाही शांताबाईले काहीतरी बिमार झाली वाटते बाई. अबाई उठली माय माय. सविता शांत राह तू. शांताबाई ओ शांताबाई, शांताबाई व उठली उठली शांताबाई उठली. झोपू नको झोपू नको.